नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत, सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रांनो, आज या पृथ्वीवर आपल्याला बरेच प्रकारचे लोक बघायला मिळतात. जसं की काही लोक शांत स्वभावाचे असतात, तर काही लोक गरम स्वभावाचे असतात. काहींचा स्वभाव खूप चिडचिडा प्रकारचा असतो. तर आज आपल्याला गरज या गोष्टीची आहे, आपण माणसं ओळखायला शिकलो पाहिजे. काही लोक स्वार्थी असतात, काही निस्वार्थी असतात. यामध्ये शांत स्वभावाचे लोक आणि निस्वार्थी स्वभावाचे लोक हेच प्रत्येकाच्या आवडीनिवडीचे असतात. स्वार्थी लोक आणि चिडचिड्या स्वभावाचे लोक आणि गरम स्वभावाचे लोक हे नेहमीच शांत स्वभावाच्या लोकांवर, निस्वार्थी मनाच्या लोकांवर अन्याय, अत्याचार, त्यांच्या मनावर बोलाचे घाव हे सतत नेहमी देत असतात. हे माझ्या मते चुकीचं आहे. शांत स्वभावाचे लोकांची खासियत काय आहे माहिती आहे तुम्हाला? शांत स्वभावाचे लोक हे अन्याय, अत्याचार सर्वच काही सहन करतात, तोपर्यंतच की जोपर्यंत त्यांची सहन करण्याची क्षमता आहे. एकदा जी जर का त्यांची सहन करण्याची क्षमता संपली का ते त्या लोकांवर असे बरसून पडतात, जसं की निसर्ग कधीही आपल्याला न माहिती देता डायरेक्ट बरसतो ना, त्याच प्रकारे शांत लोक त्या लोकांवर एकदम तुफान आल्यासारखं बरसून पडतात. तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारचा योग्य निर्णय घेण्यासाठी वेळही सुद्धा देत नसतात. त्यामुळे शांत लोक जितके चांगले असतात तितकेच एकदाचे वाईट होतात, कारण सहन करण्याची क्षमता त्यांची संपली का ते लोक त्यांच्याशी संबंध न ठेवण्याचा निर्णय घेतात आणि एक घाव दोन तुकडे करतात. त्यामुळे निस्वार्थी सॉरी स्वार्थी आणि गरम स्वभावाचे, चिडचिड स्वभावाचे जे लोक दुसऱ्यांवर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असतात त्या लोकांनी आज सावध होण्याची गरज आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.